नमस्कार मुलांनो, मी खडके अनिता मारुती, जिल्हा परिषद प्रशाला भादा, तालुका औसा, जिल्हा लातूर. आज आपण इयत्ता सातवी मराठीमधील भांड्यांच्या दुनियेमध्ये हा पाठ पाहणार आहोत. मुलांनो, भांडी हा मानवाच्या दैनंदिन जीवनातील अविभाज्य भाग आहे. भांड्यांचा उपयोग कशा कशासाठी केला जातो? धान्य साठवणे, अन्न शिजवणे आणि अन्न सेवन करणे, होय की नाही? भांड्यांचा वापर हा फार पूर्वीपासून आपण करत आलेलो आहोत. माणसांची गरज आणि त्या त्या काळामध्ये उपलब्ध साधन सामग्री यानुसार भांडी तयार करण्यात आलेली आहेत. किंबहुना अजूनही होत आहेत. भांड्यांच्या या स्वरूपातील बदल आणि हा प्रवास मुलं मुलांना भांडी स्वतः सांगत आहेत. मुलांनो, हा जो पाठ आहे तो संवादात्मक आणि नाट्यमय पाठ आहे. तर आपण पाहूयात. उन्हाळ्याच्या सुट्टी होताच अरुण व आदिती आजी आजोबाकडे गावी पोहोचले. तिथे मामांची मुले त्यांची आतुरतेनं वाट पाहतच होती. काय मुलांनो, आता काय, मुलांची नुसती धम्मालच ना. आंबे, कलिंगडे, ऊस खाणे आणि विहिरीत पोहणे असा हा मुलांचा कार्यक्रम निश्चित असायचा. उन्हामुळे आजी त्यांना दुपारी घराबाहेर जाऊ द्यायची नाही आणि मग आलं की मुलांना टेन्शन. मग मुले घरातच दुपारी काही ना काहीतरी खेळ खेळायचे. कोणकोणते खेळ खेळतात बरं घरातच बसून? आपण नाही का मामाच्या गावी गेल्यानंतर खूप सारे आपले मामाचे मुलं आपण घरातच बसून खेळले जाणारे खेळ म्हणजे कॅरम आहे, कटकांगऱ्या, गजगे असे अनेक खेळ आपण खेळतो नाही का? त्याबरोबरच मग अशाच एका दुपारी मुले लपाछपी सुद्धा खेळत होती. माधव व राज्य होते आणि मग आदिती कोटीच्या खोलीमध्ये लपायला गेली. तेवढ्यात तिचं लक्ष कोपऱ्यात ठेवलेल्या जात्याकडे गेलं. तिनं पहिल्यांदाच जात पाहिलेलं. हे काय आहे अशी पुटपुटत तिने आपल्या सर्व भावंडांना बोलावले आणि जात दाखवलं. त्यांच्याकडे पाहून जात्यानं स्मितहास्य केलं बरं. पाहताय ना चित्र? स्मितहास्य म्हणजे गालातल्या गालात हसणे बरं. मग काय, आला यांचा संवाद चालू. कुणा कुणाचा बरं? जाते भाऊचा आणि या मुलांचा. जात मुलांना म्हणायला, काय म्हणाले, काय मुलांनो ओळखलं का मला? मी जात. अरुण म्हणाला, तू इथे काय करतोयस? काय सांगू तुम्हाला मुलांनो माझी व्यथा. आजकाल लोक माझा फक्त आणि फक्त आणि फक्त लग्नाची हळद दळण्यासाठीच उपयोग करतात आणि नंतर असं कोपऱ्यात ठेवून देतात रे. आता काय, माझे नवे मित्र आलेत ना, माझे सखे सगळे सोयरे तुमच्या आमच्या आणि सगळ्यांच्या स्वयंपाकघरामध्ये विराजमान झाले आहेत ते. आदिती काय म्हणते माहितीये का, तुझे मित्र सगळे सोयरे कोण ते आम्हाला नाही समजलं.
मग जाते भाऊ मुलांना म्हणाले, काय म्हणाले जाते, तुम्हाला काहीच माहित नाही आमच्याबद्दल? मग कोठीतल्या इतर भांड्यांना उद्देशून ते बोलू लागले, सांगूया का यांना आपली कहाणी, आपला जन्म, आपला विकास आणि आपल्यात होत गेलेल्या बदलांची माहिती. मग कोठीतल्या जुन्या प्रकारच्या सर्व भांड्यांनी काय केलं माहितीये का? माना डोलावल्या. पुढे आला दगडी पाटा आणि दगडी पाटा म्हणायला लागला, थांब मी सांगतो त्यांना आपला इतिहास. खरं का मुलांनो, मानव जसा शेती करू लागला, स्थिर जीवन जगू लागला, तशी त्याला अन्न शिजवणं, अन्न साठवणं यासाठी भांड्यांची आवश्यकता आणि गरज वाटू लागली. आणि या गरजेपोटी त्यांना मातीपासून पसरट ताटल्या, वाडगे, पराती, रांजण, घडे अशी नित्य उपयोगांची भांडे बनवली. मला सांगा मुलांनो, नित्य उपयोगी भांडी म्हणजे काय? तर नेहमी वापरात येणारी भांडी म्हणजे नित्य उपयोगी भांडी होय. माधव म्हणाला, अरे पण आम्ही आजही मातीच्या माठातलं थंडगारच पाणी पितोय, छोट्या छोट्या मटक्यात दही लावतोय. पण काय रे, माणसानं फक्त मातीचीच भांडवली भांडी बनवली का? मग सुरई म्हणते, नाही, तसं नाही. मातीच्या भांड्याबरोबर दगडी, लाकडी, हे चित्रात दिसतायत ना, लाकडी भांडे, हे दगडी भांडे, ही मातीची भांडी, ही चुनी मातीची भांडी आपण पाहतोय, आणि हे चामड्याची भांडी. चित्रातनं अशा वेगवेगळ्या भांडीही मानवानं तयार केलेली आहे. तुम्ही चामडी बुदले वाळलेल्या भोपळ्यापासून बनवलेले तुंबे पाहिलेत का? हे तुम्हाला चित्रात दिसतोय ना, भोपळ्यापासून बनवलेला तुंबा, चामड्यापासून बनवलेला हा. चित्रातल्या हे सगळे भांडे तुम्ही पाहिलात तर मग मंदा म्हणते, हो हो, मी अंतर्जालावर अशा भांड्यांची खूप चित्र पाहिलेली आहेत. अजूनही आदिवासी लोक अशा वस्तूंचा उपयोग करतात, हेही मी वाचलेलं आहे. मग हा खलबत्ता येतो चित्रातला आणि म्हणतो कसा, मुलांनो लाकडापासून बनवलेली भिंती लगतची ती काटवट पहा. हे लाकडापासून बनवलेली ही भिंती लगतची काटवट पहा. हे आपण स्वाध्यायासाठी प्रश्न दिलेला आहे बरं, तुम्ही वहीत तो स्वाध्याय पूर्ण करायचा. या पाठामध्ये आपण आज कोणकोणती भांडी पाहिलीत बरं? दात पाहिलं, काथवट पाहिली, दाणे किंवा हळद कुटण्यासाठी खल किंवा खलबत्ता पाहिला, दगडी पाटा पाहिला, थंड पाणी पिण्यासाठी आपण माठ पाहिला, भोपळ्याची पासून बनवलेले तुंबे पाहिले, चामडीपासून बनवलेले आपण साधन पाहिलं. मला सांगा की अशा अनेक भांड्यांची आपण माहिती मिळवली. आपण या पुढचा जो भाग आहे तो आपण नंतरच्या तासाला पाहणार आहोत. मुलांनो, यानंतरचा जो याच्या पुढचा पाठ आहे आपण उद्याच्या तासाला पाहणार आहोत. तत्पूर्वी मज्जा आली नाही का भांड्यांच्या दुनियेमध्ये? तुम्हाला सुद्धा काही भांडी नवीन होती की नाही पाहिला चित्रामध्ये? अजून सुद्धा तुम्ही आंतरजालाच्या मदतीनं या भांड्यांची अधिकची माहिती मिळवा आणि स्वतःही अभ्यास करा बरं. धन्यवाद.